नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या मातोश्री आहेत, सर्वांना माहीतच आहे आणि आपल्या मातोश्री अभंग म्हणणार आहेत आणि तो अभंग कसा काय वाटतो तो व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वांनी ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.
अशी कशी देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. अशी कशी देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. मधमाशाच घोंगट, आत बसलय मधाच रांजण. मधमाशाच घोंगट, आत बसलय मधाच रांजण. अशी कशी देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. अशी कशी देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. ऊस वाकडा तिकडा, आत साखरेचा खडा. ऊस वाकडा तिकडा, आत साखरेचा खडा. अशी कशी देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. अशी कशी देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. ये जनार्दनी गोपालकाला, एका जनार्दनी गोपालकाला, तिथं देवानी दिले दान, तिथं देवानी दिले दान. अशी कशी देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. अशी कशी देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. अशी कशी देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी.
म्हणून म्हणली.
नमस्कार मित्रांनो, आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांनी पण ऑल नोटिफिकेशनवर क्लिक नसेल केलं तर ऑल नोटिफिकेशन क्लिक करून घ्या. रामकृष्ण हरी सर्वांसनी, रामकृष्ण हरी.